आणि ते खऱ्यात उतरवून त्याच्यामध्ये चांगले कलाकार ऍड ऑन होऊन त्यांनी ते परत इंटरप्रेट करून ते लोकांसमोर येऊन लोकांनी ते ऍक्सेप्ट करणं, त्यांच्या सगळ्यांच्या काही कॉमन तक्रारी असतात किंवा त्यांच्या सगळ्यांचे काही कॉमन एक्सपिरियन्सेस असतात, त्यांना एकत्र बांधायचा मी प्रयत्न केला. असं करत असताना मी, सूरज, शिवराज, आमचा सगळा ग्रुप हा साधारण या सगळ्या ग्रुप्समध्ये कॉमन होता. साधारण आम्ही एका वयाचे होतो, एका पद्धतीने आमचा विचार व्हायचा, एका पद्धतीच्या गोष्टी आम्हाला एक्साइट करायच्या. मी पुण्याला शिकायचो, आई मुंबईत असायची, त्यामुळे पहिल्यापासूनच आपण किती वेळ एकत्र घालवतो त्यापेक्षा जो घालवतो त्या वेळात आपण काय करतोय नेहमीच मला महत्वाचं वाटतं. आमचं म्हणणं तेच आहे, तुम्हाला प्रेक्षकांपर्यंत काहीही करून पोचायचं आहे, कारण तुमचं प्रोडक्ट चांगलं आहे, तुमचा विश्वास असला तर आता फक्त लोकांनी ते बघणं गरजेचं असतं. सल्ला एकच असतो, कंटाळा येऊ देऊ नका. अत्यंत कंटाळवाणं काम असतं अनेक वेळा लेखनाचं.